महाविकास आघाडीच्या उमेदवार रोहिणीताई खडसे यांच्या प्रचारार्थ काल सायंकाळी 6 वाजता मुक्ताईनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष, माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरदचंद्र पवार यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी 6 वाजता तालुका क्रीडा संकुल मैदान मुक्ताईनगर येथे महाविकास आघाडीतर्फे ही सभा आयोजित केली आहे. मुक्ताईनगर मतदारसंघात महाविकास आघाडीतर्फे राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणी एकनाथराव खडसे या उमेदवार आहेत. 2019 विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पुरस्कृत करण्यात आले होते. त्यावेळी शरद पवार यांच्या आदेशाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी चंद्रकांत पाटील यांच्या विजयासाठी मेहनत घेतली होती.
एका उमेदवाराची खूण रोहिणीताईची तुतारी वाजवणारा माणूस, ही खूण त्याच्यामध्ये, ती त्याच्यामध्ये ठेवा. आणि राजेश मानवतकर भुसावळचे उमेदवार आणि ॲडव्होकेट धनंजय चौधरी रावेरचे उमेदवार यांची वेळ हाताचा पंजा आहे, तो हाताचा पंजा लक्षात ठेवा. माझी खात्री आहे की एक प्रकारचं नवीन राजकारण महाराष्ट्रामध्ये आपण सुरू करू, युवा पिढीला योग्य रस्ता नेऊ आणि महाराष्ट्राचे प्रश्न सोडून एक प्रकारचं प्रगतिशील महाराष्ट्र राज्य हा राज्याचा लौकिक होईल याची आपण काळजी घेऊ. तेव्हा तुमची साथ मिळेल ही अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि आणखी एक समाज अधिक न बोलता आपल्या सगळ्यांची रजा घेतो.
परंतु निवडून आल्यावर आमदार पाटील यांनी शरद पवार यांची साथ सोडून शिवसेनेचा झेंडा हाती घेतला होता. त्यानंतर ते एकनाथ शिंदे यांच्या बंडात सहभागी झाले. या घडामोडी दरम्यान ऑक्टोबर 2021 मध्ये माजी मंत्री एकनाथराव खडसे आणि रोहिणी खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. आता रोहिणी खडसे या पक्षाच्या उमेदवार आहेत. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी गेल्या काळात मुक्ताईनगर येथील पक्षाच्या परिवार संवाद कार्यक्रमात रोहिणी खडसे यांचा पराभव आमच्यामुळे झाला असून या निवडणुकीत 15,000च्या मताधिक्याने रोहिणी खडसे यांना विजयी करू अशी घोषणा केली होती. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ live, Muktainagar.